Monkey Baat. देश-राज्य नव्या यादवी युद्धजन्य अराजकाच्या तोंडावर. देव करो असे काही न घडो. मागील आठवड्यात Maharashtra त आणि Maharashtra शी संबंधित बऱ्याच घडामोडी घडल्या आहेत. राज्य सरकारने संकटातील शेतकऱ्यांना पॅकेजचा दिलासा देण्याची घोषणा केली आहे. तर पंतप्रधानांच्या हस्ते मुंबईच्या, विशेषतः दक्षिण मुंबईच्या विकासाच्या इतिहासातील ॲक्वा मेट्रो 3 प्रकल्प अखेर सुरू झाला आहे. थेट दक्षिण ते उत्तर मुंबई असा सुमारे 35 किलोमीटरचा पल्ला त्यामुळे आता उपनगरी रेल्वे कोस्टल रोडनंतर मेट्रोने जोडला गेला आहे. तरीही राज्यालगतच्या गोव्यात सध्या जेनझी आंदोलनासारखेच जनक्षोभाचे आंदोलन पेटले आहे. दक्षिण मुंबईत कुणबी मराठा आंदोलनाच्या वेळी काही प्रमाणात नुकतेच आपण त्याचा ट्रेलर अनुभवला आहे. Maharashtra खदखदतोय, त्याचा उद्रेक कधीही होऊ शकेल. आपण सारेच एका त्रस्त संबंध ज्वालामुखीच्या तोंडावर जगत आहोत, अशी भीती जाणकारांकडून व्यक्त केली जात आहे. राज्य सरकारच दे माय धरणी ठाय. Maharashtra त सध्या अतिवृष्टीने खरीप हंगाम हातचा गेला आहे. शेतकरी हवालदिल झाला आहे. राज्य सरकारकडून मदतीचे 30,000 कोटीपेक्षा जास्त रकमेचे पॅकेज जाहीर करून राज्य सरकारने आपली वैधानिक जबाबदारी पूर्ण केल्याचा भास निर्माण केला आहे. मात्र प्रत्यक्षात राज्यात शेती, शेतकरी आणि त्यांच्याशी संबंधित अर्थव्यवस्थेला जबरदस्त धक्का बसला आहे. अशातच देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा राज्याचा दौरा झाला. मात्र केंद्र सरकारच्या वतीने शेतकऱ्यांना दिलासा देणारी कोणतीही ठोस घोषणा किंवा आश्वासन त्यांच्याकडून देण्यात आले नाही. राज्याची सध्याची आर्थिक स्थिती नाजूक झाली आहे. लाडक्या बहीण योजनेमुळे आधीच तिजोरीवर भार आल्याने 1 लाख कोटीची तूट यंदाच्या वर्षाखेर येण्याची शक्यता आहे. त्यात आता अस्मानी संकटाला केंद्राने मदत जाहीर करण्यास टाळाटाळ केल्यानंतर राज्य सरकारच दे माय धरणी ठाय झाले आहे. सध्या राज्याच्या आस्थापनाचा खर्च भागवणे देखील कठीण असल्याने त्यात निवडणुकांचा भार असल्याने शासकीय तिजोरीवर अतिरिक्त ताण पडला आहे. निवडणुकांवर डोळा ठेवून घाईघाईने उद्घाटन. गृहमंत्री अमित शहा तर पूरग्रस्त अहिल्यानगर जिल्ह्यात लोणी येथे सहकाराच्या कार्यक्रमासाठी आले आणि गेले. तर पंतप्रधान मोदी नवी मुंबईत नव्या विमानतळाच्या उद्घाटनासाठी येऊन गेले आणि हे विमानतळ आता त्यांचे परममित्र अदानी यांच्याकडे सुपूर्द होणार असल्याने त्यांनी लगेचच वर्तमानपत्रात पानभर जाहिराती देऊन मोदींचे आभारसुद्धा मानले. तर याच दौऱ्यात मुंबईत मुक्कामी थांबून मोदींनी ब्रिटनसोबत नव्या व्यापार करारासाठी अंबानींच्या जिओ संकुलात हजेरी लावली. म्हणजे हा दौरा खरे तर A1 A2 साठीच होता. त्यातच मुंबईच्या बऱ्याच काळापासून रखडलेल्या ॲक्वा मेट्रो 3चे उद्घाटनही त्यांनी केले. तर नवी मुंबईत नव्या विमानतळाचे औपचारिक उद्घाटन घाईघाईने पार पाडले. नवी मुंबई विमानतळ प्रत्यक्षात सुरू होण्यास अजून अवधी आहे.
पण मुंबईसह राज्याच्या शहरी भागात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर डोळा ठेवून घाईघाईने उद्घाटन उरकण्यात आले आहे. यापूर्वीही नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 2017-2018मध्ये अरबी समुद्रातील भव्य शिवस्मारकाचे जलपूजन करण्यात आले. इंदू मिलमध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे उद्घाटनही करण्यात आले. मात्र या योजनांचे नंतर काय झाले, असा प्रश्न कुणीच विचारायचा नाही बरे. त्यातच नवी मुंबई विमानतळाला ज्येष्ठ नेते दिबा पाटील यांचे नाव देण्याची मागणी राज्य सरकारने मान्य केल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांकडून करण्यात आली. मात्र घाईने उद्घाटनाला आलेल्या पंतप्रधानांकडून मात्र त्यावर ब्र देखील काढण्यात आला नाही. दिबा यांचा गुणगौरव करून प्रत्यक्षात त्यांचे नाव का दिले नाही, अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. त्यात कुणी म्हणाले की अदानीला घाबरून दिबा पाटील यांचे नाव देण्यास टाळाटाळ केली जात आहे, तर कुणी म्हणाले की भाजप संघ परिवाराला अपेक्षित नव्या नावाच्या शोधात हे काम अपूर्ण राहिले आहे. हा विमानतळ अजून पूर्ण क्षमतेने सुरू होण्यास बराच काळ लागणार आहे. त्यासाठी पर्यावरणाच्या अनेक बाबींना फाटा देण्यात आला आहे. उलव्याचा डोंगर नाहीसा करण्यात आला आहे, तर नदीचा मार्ग बदलण्यात आला आहे. खारपर्णी जंगलाची अतोनात कत्तल करण्यात आली आहे. शिवाय फ्लेमिंगोचा अधिवास देखील येथे आंतरराष्ट्रीय विमानांची वर्दळ सुरू झाल्यावर धोक्यात येणार असल्याचे पक्षीप्रेमींचे मत आहे. पण केवळ राक्षसी विकासाची भूक आणि मित्राची भरपाई असे धोरण ठेवून मागच्या 8-10 वर्षात हा प्रकल्प रेटण्यात आला. त्यातच Maharashtra वर अस्मानी संकट कोसळले असताना देशाच्या पंतप्रधानांनी त्याचे काहीच सोयरसुतक नसल्यासारखे वर्तन देखील केल्याची टीका काँग्रेसने केली आहे. नुकसानग्रस्त मराठवाड्यात हवाई पाहणी तरी ते करतील अशी अपेक्षा होती. मात्र विकास कामांचे केवळ श्रेय घेण्याच्या आणि विरोधकांवर टीका करण्याच्या कामासाठीच पंतप्रधान पुढे येतात, पण संकटातील लोकांसाठी येत नाहीत, असेच पुन्हा प्रतीत झाले आहे. थेट हल्ला करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न. या साऱ्या कोलाहलात सर्वोच्च न्यायालयातही राज्याशी संबंधित दोन घटना घडल्या आहेत. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई याच राज्याच्या विदर्भातून सर्वोच्चपदी कमी कालावधीसाठी विराजमान झाले आहेत. मात्र त्यांच्यावर चक्क भर न्यायालयात बूट भिरकावून हल्ला करण्याचे कृत्य एका राकेश तिवारी नामक ज्येष्ठ वकिलाने केले आहे. या हल्ल्यानंतर या वकिलावर केंद्र सरकारच्या पोलिसांनी काहीच कारवाई केली नाही. मात्र बार कौन्सिलने त्यांची वकिलीची सनद रद्द केली आहे. त्यापूर्वीच न्यायाधीश गवई यांच्या मातोश्री डॉ. कमल गवई यांना संघाच्या 100व्या संचलनाच्या कार्यक्रमात विशेष अतिथी म्हणून निमंत्रित करण्यात आले होते. मात्र बराच वादंग झाल्यानंतर त्यांनी या कार्यक्रमाला जाणे टाळून केवळ शुभेच्छा संदेश पाठवून दिला होता. कदाचित त्यांच्या या वर्तनानंतर देशाच्या सर्वोच्च न्यायालयात घटनात्मक पदावर बसलेल्या न्यायाधीश गवई यांच्यावर थेट हल्ला करून त्यांच्यावर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न तर झाला नाही ना, या दिशेने तपास व्हायला हवा. मात्र अजूनही तशी काही सुतराम शक्यता दिसत नाही. दुसरी महत्त्वाची घटना म्हणजे शिवसेना आणि eknath shinde यांच्यात शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत सुरू असलेल्या खटल्याची सुनावणी बऱ्याच महिन्यानंतर सर्वोच्च न्यायालयात होती.
मात्र यावेळी देखील न्यायालयात तारीख पे तारीख म्हणत आता नोव्हेंबर महिन्यातील तारीख देऊन सलग 3 दिवस सुनावणी पूर्ण करण्याबाबत न्यायालयाकडून सांगण्यात आले. या खटल्यात शिंदे यांच्या पक्षाला चिन्ह आणि नाव देण्याच्या निर्णयाबाबत लेखी युक्तिवाद न्यायालयात सादर करण्यात आला आहेच. त्यावर सिब्बल आणि रोहतगी आदी वकिलांकडून वाद प्रतिवाद करण्यात येणार आहेत. त्यानंतर न्यायालयाकडून अंतिम निर्णय काय येणार याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डिसेंबर जानेवारीत होऊ घातल्या आहेत. त्यापूर्वी या दोन्ही पक्षांच्या चिन्हांबाबत नवा निर्णय झाल्यास त्याचा थेट निवडणुकीवर परिणाम होणार आहे. कारण मूळ शिवसेना हे नाव आणि चिन्ह पुन्हा ठाकरेंना मिळाले तरी आता त्यांच्याकडून मशाल चिन्हाचा प्रचार प्रसार केला जात आहे. ऐन निवडणुकीआधी बाजूने निकाल लागला तरी ठाकरे यांचा हा निर्णय राजकीय अडचणीचा ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. eknath shinde यांच्याकडूनही या सुनावणीबाबत त्यामुळेच फारशी घाई नसल्याचे दिसून येत आहे. कारण चिन्ह ठाकरेंना परत गेल्यास यांचा पक्ष सर्वाधिक अडचणीत येणार आहे. कारण त्यांना नवे चिन्ह घेऊन स्थानिकच्या निवडणुकांसाठी उतरावे लागेल किंवा भाजपच्या चिन्हावर निवडणुका लढण्याची वेळ येऊ शकते, असे जाणकारांचे मत आहे. त्यामुळे इकडे आड तिकडे विहीर अशी त्याची राजकीय स्थिती होण्याची शक्यता आहे. या साऱ्या परिस्थितीमध्ये राज्यातील तरुणांना आता शेती, शेतीपूरक उद्योग यामध्येही रोजगार राहिला नाही. जमीनच खरडून गेल्याने रब्बीला पाणी असूनही शेती कठीण आहे. त्यामुळे शहरांकडे तांडे येण्याची शक्यता वाढली आहे. बाजूच्या गोव्यात अशाच सामाजिक उद्रेकाची स्थिती आहे. जमिनी प्रकल्पांसाठी गेल्याने जनता कंगाल बेरोजगार आहे. नोकऱ्यांची आश्वासने वाऱ्यावर गेल्याने 25 ते 45 गटातील तरुणांनी आता आक्रमकपणे सरकारला जाब विचारण्याचे पेव जगभर फुटले आहे. त्याचे लोण बाजूच्या गोव्यात आले आहे. तर जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या निमित्ताने दक्षिण मुंबईत त्याची झलक पाहायला मिळालीच आहे. असंतोषाच्या या स्फोटक स्थितीच्या तोंडावर देश-राज्य नव्या यादवी युद्धजन्य अराजकाच्या तोंडावर आहे. त्यामुळे जनसामान्यांचे जगणे दुस्सह होण्याची भीती समाजशास्त्री व्यक्त करत आहेत. देव करो असे काही न घडो. सरकारला वेळीच जाग येवो. सामान्यांच्या समस्यांवर काही उपाययोजना वेळीच केल्या नाहीत तर विनाश अटळ आहे. Warrior Maharashtra साठी किशोर आपटे, लेखक तसेच राजकीय विश्लेषक, मुंबई.